श्रीराम. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्रीराम श्रीराम श्रीराम. श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानात् ध्यानं विशिष्यते ध्यानात् कर्मफलत्यागः त्यागात् शांती अनंतरम. भगवद्गीतेचा बाराव्या अध्यायातला हा बारावा श्लोक आहे. अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे, कारण ह्या श्लोकामध्ये संपूर्ण भगवद्गीतेचं सार आल्यासारखं आहे. परमार्थाचं सार एका श्लोकात भगवंतांनी आणलेला आहे. बारावा अध्याय हा भक्तियोगो नाम द्वादशोध्याय, हा भक्तीचा अध्याय आहे. भगवद्गीता अठरा अध्याय ते तीन कांड्यामध्ये विभागलेली आहे. कांडत्रय निरूपिणी श्रुतीचही कोडी सवाणी असं ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलेलं आहे. कर्मकांड, उपासनाकांड आणि ज्ञानकांड. त्यामध्ये तिसऱ्या अध्यायापासून कर्मकांड सुरू होत आहे. ते ब्रह्मार्पणम ब्रह्म हविः इथपर्यंत कर्मकांड संपत आहे. तिथून पुढे उपासनाकांड सुरू होत आहे, ते बाराव्या अध्यायातल्या अकराव्या श्लोकापर्यंत उपासनाकांड संपत आहे. आणि हा जो श्लोक आज आपण इथं सेवेसाठी घेतलेला आहे तो बाराव्या अध्यायातला हा बारावा श्लोक आहे. आणि पुढे बाराव्या अध्यायातला तेराव्या श्लोकापासून ज्ञानकांड सुरू होतं, ते पंधराव्या अध्यायातला शेवटापर्यंत आहे. अशी ही तीन कांड आहेत. आणि हा जो श्लोक आहे बाराव्या अध्यायातला बारावा, हा उपासनाकांड आणि ज्ञानकांड यांच्या मध्यावर आलेला हा श्लोक आहे. आणि या सगळ्याचं फलित काय आहे तर शांती हे फलित आहे असं भगवंतांनी म्हटलेलं आहे. सुख जर माणसाला पाहिजे असेल, समाधान पाहिजे असेल तर शांती पाहिजे. अशांतस्य कुतः सुखम. जो मनुष्य अशांत आहे, व्यग्र आहे, काही ना काही कारणाने उद्विग्न आहे, शांतीच त्याला नाही, त्याला सुख कुठून मिळणार? मग शांती जर प्राप्त व्हायची असेल, मिळवायची असेल तर त्यासाठी काय करायला पाहिजे हे सांगणारा हा श्लोक आहे. आणि त्यामुळे हा संपूर्ण राजमार्गच भगवंतांनी आपल्या समोर ठेवलेला आहे.
अठराव्या अध्यायामध्ये कर्मयोगावर बोलताना भगवंतांनी त्रेपन्नाव्या श्लोकात म्हटलं आहे, अहंकारम बलम दर्पम कामम क्रोधम परिग्रहम विमुच्य निर्मम शांतो ब्रह्मभूयाय कल्पते. शांती ही अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यासाठी अहंकार, बल, दर्प, काम, क्रोध, परिग्रह विमुच्य असं म्हटलेलं आहे. हे जे सगळे विकार आहेत, शांतीच्या आड येणारे आहेत, हे सगळे विकार दूर केले पाहिजेत, निर्मम झालं पाहिजे, तरच शांती मिळते. आणि शांती प्राप्त झाल्यानंतरच ब्रह्म व्हायला तो साधक, तो पुरुष तयार होतो. त्याच्यावरती ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या ओव्या लिहिल्या आहेत अतिशय सुंदर आहेत. त्या म्हणतात, मग वैराग्याची गोंधळूक जे ज्ञानाभ्यासाचे वार्धक्य, योग फळाचाही परिपाक दशा जेगा, ते शांती पैगा सुभगा. ये तयाची या अंगा तै ब्रह्म होवावया जोगा होय तो पुरुषू. तो पुरुष म्हणजे तो साधक, तो जीव जो शांतीच्या अपेक्षेनं वाटचाल करत असतो, त्यासाठी काय व्हायला पाहिजे, तर तो जी साधना करतो आहे ती पूर्ण व्हायला पाहिजे. आणि त्यावेळेला जे वैराग्य ज्याच्या साथीनं ही सगळी साधना चाललेली होती, त्या वैराग्याचीही त्यावेळेला मावळती वेळ येते. वैराग्याचंही काम जवळजवळ संपत येतं. योग फळाची परिपक्व दशा असं म्हटलेलं आहे आणि ज्ञानाभ्यासालाची वृद्धावस्था आलेली आहे. असं सगळं जेव्हा होतं तेव्हा ती शांती पूर्णपणे बांधते आणि तो ब्रह्मपणाला प्राप्त होतो. म्हणजे ब्रह्म असणं आणि ब्रह्म होण्यासाठी जी तयारी लागते ती अशी पौर्णिमेचा चंद्र ह्याच्यात थोडासा फरक असतो, किंवा पंधरा कशी सोनं आणि सोळा कशी याच्यामध्ये फरक असतो. किंवा असं म्हटलेलं आहे की गंगा जशी सागराला मिळायला जाते ती सागराला मिळण्यापूर्वी पाणी रूपाने असते, परंतु सागराला मिळालं की ते सागर रूप होऊन जातं. तसं या ठिकाणी काही एक विशिष्ट तयारी त्या जीवाची झालेली असेल की मग तो ब्रह्मरूप होतो, म्हणजे ब्रह्मच होतो. ह्याच्यासाठी शांती ही अत्यंत आवश्यक म्हटलेली आहे. आता शांती सुद्धा आपण बघितलं तर निरनिराळ्या पातळीवरची दिसते. सामान्य माणसाची जी शांती आहे ती क्षणात असते आणि क्षणात भंग पावते. काही ना काही कारणाने तो बहुधा अशांतच असतो. किंबहुना जितकं काही वैभव असेल, अनेक गोष्टी जवळ असतील, अनेक व्याप पाठीमागे असतील, तितकी तितकी अशांतीची शक्यता जास्त असते. त्याचं कारण त्या वस्तू ज्या आपण ताब्यात घेतलेल्या असतात, आपल्या मालकीच्या असतात, त्या सांभाळण्यासाठी म्हणून आणखीनच व्याप. जितका पैसा जास्ती, जितकं वैभव जास्ती, तितकी अशांती जास्त.
त्याच्यानंतर साधक जर असेल तर त्याच्या स्थितीमध्ये शांती जी असते ती जास्त काळ टिकू शकते. काही कारणाने तो अशांत होतो, पण ताबडतोब विवेकाने तो पुन्हा आपली शांती टिकवू शकतो. आणि जी सिद्धाची शांती म्हटलेलं आहे, म्हणजे पूर्ण झाल्यानंतरची शांती जी आहे ती एक उंच पातळीवरची शांती आहे. म्हणजे साधकाची शांती आपण सत्वगुणाची शांती म्हणू, तर पूर्ण झालेल्या महापुरुषाची शांती ही गुणातीताची शांती असते, ती मात्र कुठल्याही कारणाने ढळत नाही. आणि अशी शांती भगवंतांना अभिप्रेत आहे. आणि त्याच्यासाठी काय करायला पाहिजे तर ते वैराग्य, भक्ती, साधना, ज्ञान अशी जी आहे ही वाटचाल आहे, याची परिपाक दशा जेव्हा येते तेव्हा ती शांती प्राप्त होते. आणि म्हणून त्यांनी ह्या श्लोकामध्ये याची वाटचाल नीटपणाने काय करायला पाहिजे ते सांगितलेलं आहे. त्याच्यासाठी आपण जर विचार केला तर बाराव्या अध्यायातल्या आठव्या श्लोकापासूनच ही जवळजवळ वाटचाल सुरू होते. आठव्या श्लोकात भगवंत म्हणतायत, मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. अगदी प्रतिज्ञापूर्वक भगवंत त्या ठिकाणी सांगतायत की माझ्या ठिकाणी तू जर मन ठेवलंस, बुद्धी ठेवलीस तर तू मलाच येऊन मिळशील. याचा अर्थ असा की भगवंताला जर मिळून जायचं असेल जीवाला तर जीवाची साधना किंवा प्रयत्न जो पाहिजे तो मन आणि बुद्धी भगवंताच्या ठिकाणी ठेवली पाहिजे. सामान्यतः आपली मनबुद्धी नेहमी बहिर्मुख असते, नाना विषयात गुंतलेली असते, तर तिथून ती काढायची आहे आणि माझ्या ठिकाणी अत्यंत प्रेमाने ठेवायची. याचा अर्थ भगवंताविषयी विलक्षण प्रेमभाव अंतःकरणात निर्माण झाला पाहिजे आणि अखंड मन आणि बुद्धी ही त्याच्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि असं जर झालं तर ज्ञानेश्वर महाराजांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की मनबुद्धीपाशी अहंकारू ये. जो अहंकार नेहमी भगवंताच्या आणि भक्ताच्या आड येत असतो तो अहंकार दूर जाण्यासाठी मनबुद्धी जर ताब्यात आली तर अहंकारही त्याच्याबरोबर ताब्यात येतो आणि मनबुद्धीबरोबर अहंकारही नष्ट होतो. पण ते जाण्यासाठी मात्र अवघड साधना करावी लागते, त्याचाही उल्लेख ह्याच्यामध्ये येतो आहे. या ठिकाणी ते म्हणतात असं जर झालं तर तू मलाच मिळशील आणि मलाच मिळाल्याने काय होणार की ज्या शांतीच्या शोधात तू आहेस ती शांती तुला सहज प्राप्त होईल. म्हणजे शांती ज्याला हवी असेल त्यांनी भगवंताच्या चरणी लीन होणं, त्याच्याशी मिळून जाणं हे अत्यंत आवश्यक आहे. म्हणून पुढच्या श्लोकात ते म्हणतायत, अथ चित्तम समाधातुम न शक्नोसी मयि स्थिरम अभ्यास योगेन ततो माम इच्छाप्तुम धनंजय. तुला माझ्या ठिकाणी चित्त ठेवायला सांगितलं आहे, परंतु ते ठेवणं जर तुला शक्य नसेल तर तू अभ्यास कर.
अभ्यासाशिवाय चित्त म्हणजे मन बुद्धी ताब्यात येणं आणि आपल्याला हवं त्या ठिकाणी ठेवणं हे अवघड आहे. कारण अर्जुनानेच म्हटलंय भगवंतांना <clears throat> की चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथि बलवत् दृढम. हे मन मोठे चंचल आहे. आणि त्या ठिकाणी भगवंतही म्हणतात असंशयम महाबाहो. भगवंतही त्याला संमतीदर्शकच मान हलवतात आणि त्या ठिकाणी म्हणतायत ते जर ताब्यात यायला हवं असेल तर अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येन च गृह्यते. योगसूत्र देखील म्हणतं अभ्यास वैराग्याभ्याम तन्निरोधा. मन जर का निरुद्ध करायचं असेल, विचारापासून त्याला परावर्तित करायचं असेल तर त्याच्यासाठी अभ्यास आणि वैराग्य हे दोन्ही यायला पाहिजे. पण ते देखील अवघड आहे, कारण अभ्यासाचा अर्थ इथं ध्यानच आहे. ध्यानाची साधना करायला पाहिजे, त्याप्रमाणे करायला पाहिजे. पण तेही अवघड आहे असं वाटून पुन्हा भगवंत पुढे म्हणतायत अभ्यासेप्य समर्थोसी मत कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिम अवाप्स्यसि. तुला जर अभ्यास करायलाही कठीण वाटत असेल तर तू जी कर्म करतो आहेस ती कर्म माझ्या प्रित्यर्थ कर. कर्म टाकायला तर भगवंत कधीच सांगत नाही, कर्म करायलाच पाहिजे म्हणतात. ज्याच्या त्याच्या वाट्याला आलेली जी कर्म आहेत, स्वधर्म कर्म आहेत, ज्याला विहित कर्म असं म्हटलेलं आहे, अशी जी नित्य नैमित्तिक कर्म आहेत ही तर करायचीच आहेत, पण ती भगवंतासाठी, भगवंता प्रित्यर्थ कर. म्हणून माझ्यासाठी जर तू त्या बोधाने कर्म केलीस तर तुला सिद्धी प्राप्त, याचा अर्थ सायुज्य मुक्तीपर्यंत तू जाशील. पण पुन्हा अर्जुनाच्या चेहऱ्याकडे बघून त्यांना असं कदाचित वाटलं असावं की हेही जमेल का नाही सांगता येत नाही. पण पुढे पुन्हा म्हणतात हा अभ्यासही जमत नसेल, माझ्यासाठी कर्म कर म्हटलं तेही तुला जर जमत नसेल तर ते अथै तदप्य शक्तोसी कर्तुम मद्योगमाश्रितः सर्व कर्म फलत्यागम ततः कुरु यतात्मवान. तर तुला हे जर जमत नसेल तर कर्मफलाचा त्याग कर. हे सगळं ऐकलं की आपल्याला असं वाटतं एकापेक्षा एक त्यांनी सोपं सोपं सांगितलंय वाटतं, पण एकापेक्षा सोपं नाही, एकापेक्षा पेक्षा वरची वरची पातळी आहे, वरची साधना आहे. कारण सर्वात अवघड जे आहे ते कर्मफलत्याग आहे, आणि तो जर जमला तर शांती सहज आहे असं भगवंत सांगतात. म्हणून हा त्यांनी धुरेचा योग सांगितलेला आहे. हे ऐकायला सोपं पण करायला अवघड आहे. त्याचं कारण मन आणि इंद्रिय इतकी बलवान आहेत की त्यांना ताब्यात घेणं हे अतिशय अवघड आहे. शम दम हे जे सांगितलंय त्याच्यामध्ये मन आवरणं, इंद्रिय दमन करणं ही सुरुवातच मुळी आहे साधनेची. ही जर झाली नाही तर या पुढच्या ज्या वरच्या वरच्या पायऱ्या आहेत हे आपल्या ताब्यात येणं किंवा त्या जमणं हे अतिशय अवघड आहे. म्हणून इथं सबन श्लोकाचा अर्थ जर बघितला तर भगवंत म्हणतायत की अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे. इथं अभ्यास याचा अर्थ ध्यानाचा अभ्यास. हा ध्यानाचा अभ्यास करून आपल्याला जर काही प्राप्त करून घ्यायचं असेल तर ज्ञान प्राप्त करून घ्यायचं आहे. ज्ञान ह्याचा अर्थ तरी काय, पहावे आपणासी आपण, आपणच आपल्याला पाहायचं आहे, मी कोण आहे हे जाणायचं आहे.
किंवा आपला आपणासी लाभ हे ज्ञान परब दुर्लभ असं म्हटलंय. वास्तविक आपलाच आपल्याला लाभ करून घ्यायचा आहे, पण हे अतिशय अवघड आहे असं म्हटलंय. त्याचं कारण एकच की जीवाची बहिर्मुख प्रवृत्ती. आता हे ज्ञान जे श्रेष्ठ सांगितलेलं आहे, हे ज्ञान आणि ह्या ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ सांगितलं आहे. इथं हा जो ध्यान शब्द आलेला आहे, हा ध्यान म्हणजे ही साधना नसून हा बोध आहे. ज्ञानामध्ये आपल्याला तोच मी आहे किंवा अहम ब्रह्मास्मी हा बोध प्राप्त करून घ्यायचा आहे ध्यानाचा अभ्यास करून. आणि हे ज्ञान झाल्यानंतर पुढचं जे ध्यान आहे त्या ध्यानामध्ये एकच भगवंत सर्व ठिकाणी भरून आहे. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, असं अखंड अनुसंधान चालता बोलताना राहणं हे आवश्यक आहे. ह्याला त्यांनी ध्यान असं म्हणताय. चालता बोलता न मोडे आसन, न भंगे ते मौन कदाकाळी, अशी जी स्थिती सांगितलेली आहे ही स्थिती प्राप्त करून घ्यायची. आणि ही स्थिती जर प्राप्त झाली तर मग कर्मफलाचा त्याग हा सहज होतो आणि शांती प्राप्त होते, की जी शांती भगवंताने अभिप्रेत आहे आणि जीवालाही अभिप्रेत आहे. आता हे इतकं सगळा मार्ग सांगितल्यानंतर अवघड काय जातं असं विचारा, तर मुळात अभ्यासापासूनच अवघड जातं. ध्यानामध्ये आपण चित्त निरुद्ध करायचा प्रयत्न करत असतो. वस्तुतः चित्त हे चित्त चैतन्य रूपच आहे, परंतु तकारतु विषयाध्यासा असं म्हटलंय. जेव्हा विषयाच्या ध्यासाला लागतं तेव्हा चित्तचं चित्त होतं. पण हा विषयाध्यास जर हळूहळू सोडता आला, त्या विषयापासून आपल्याला जर निवृत्त होता आलं, याचा अर्थ संपूर्ण विषय टाकायचे असं नव्हे, परंतु जे देहाला अत्यंत आवश्यक विषय आहे तेवढ्याच सेवन करून अनावश्यक विषयांचा जर त्याग करता आला तर ते चित्त जे आहे ते चैतन्य रूप होतं. त्यांनी असं म्हटलंय, चित्त हारपले अवघे चैतन्याची झाले हो, मन रामी रंगले अवघे मनचे राम झाले. नामाच्या अंगाने एक तर मन रामरूप करायचं आहे किंवा मन चिदाकाशात लीन करून ते मन नाहीसं करायचं आहे, मनाचा लय करायचा आहे, पुढे मनाचा नाश करायचा आहे. तर ह्या पद्धतीनं जर केलं तर चित्त जे आहे ते चैतन्य रूप होतं. पण हे ध्यानामध्ये आपण केलं, हा प्रयत्न केला, ध्यानामध्ये एकांतात आपण बसलेलो आहे, ध्यानाचा अभ्यास करतो आहे आणि एकांतात ज्ञान झालं की मी तोच आहे, हा बोध जरी झाला तरी जेव्हा आपण दार उघडून बाहेर येतो, लोकांतात येतो, तेव्हा अनेक प्रकृती आपल्या समोर जेव्हा दिसायला लागतात तेव्हा तो बोध ढासळतो, बहुधा ढासळतो. आणि त्यामुळे तो बोध अखंड जर राहायला हवा असेल तर त्यासाठी काय करायला पाहिजे ते सांगण्यासाठी भगवद्गीतेचा सातवा अध्याय आलेला आहे. सहाव्या अध्यायामध्ये त्यांनी एकांतात बसून ध्यानाची साधना करायला सांगितली, परंतु ती साधना जरी झाली तरी तो बोध टिकत नाही. म्हणून सातव्या अध्यायाच्या सुरुवातीलाच भगवंत म्हणतायत की मय्यासक्त मना पार्थ योगम युंजन मदाश्रया असंशयम समग्रम माम यथा ज्ञाससी तच्छृणु.
सर्वच्या सर्व मीच कसा भरून आहे हे तुला जाणण्यासाठी मी आता सांगतो. म्हणून सातव्या अध्यायात तो विचार भगवंतांनी सांगितलाय की उत्थान अवस्था, ध्यानातून उठल्यानंतर देखील पुन्हा बाहेर आल्यानंतर सर्वत्र भगवंतच आहे हा बोध त्याला राहायला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी असं म्हटलंय की बोधाच्या आड जर काही येत असेल तर हा विश्वाचा भास जो आहे, विश्वाभास, तो स्वरूपाच्या आड येत असतो. म्हणून त्यांनी म्हटलंय आगापै पंडुकुमारा येता स्वरूपाची या घरा करीतसे आडवारा विश्वाभासुजो. तर हा विश्व जे आहे ते आपल्यापेक्षा वेगळं आहे असं न वाटता त्या विश्वासकट सर्वच जे आहे ते भगवंत आहे असा बोध करून घेतला पाहिजे. आणि तसं जर झालं तर मग ते ध्यानाची स्थिती चांगली राहू शकते. तर ही स्थिती संबंध अखंड राहण्यासाठी म्हणून ध्यान जे सांगितले आहे ते पहिल्यांदा ज्ञानपूर्व, ज्ञान होण्यासाठी म्हणून ध्यान आहे, आणि नंतरचं जे ध्यान आहे ते ज्ञानोत्तर ध्यान आहे. जसं भक्तीच्या बाबतीत असं म्हटलं आहे की ज्ञान होण्यासाठी ज्ञानपूर्व भक्ती आहे आणि नंतर मग ज्ञान झाल्यानंतर तो सहज जे कर्म करत असतो ती सहजच भक्ती होत असते. घडे जो व्यापार तीची तुझी पूजा, किंवा तो बोले ते स्तवन, तो देखे ते दर्शन, अद्वया मज गमन तो चाले तेची, तो करी ते तुली पूजा, तो कल्पी तो जपू माझा, तो असे ते कपिध्वजा समाधी माझी. मग तो इतका भक्त भगवंताशी एकरूप झालेला असतो की त्या ठिकाणी वेगळेपणाने तो काही करतोय असा त्याचा भाव नसतो. आणि ही ज्ञानोत्तर भक्ती ही सर्व भगवंत संतांना भगवंतांना अभिप्रेत आहे. तसं ध्यानामध्ये हे जे ध्यान किंवा अभ्यास आहे हा ज्ञान होण्यासाठी आणि नंतर मग ज्ञान झाल्यावर, म्हणून ही जी स्थिती आहे ही प्राप्त होण्यासाठी इथे या ठिकाणी त्यांनी म्हटलंय की ध्यानोत्तर कर्मफल त्याग. आता सर्व ठिकाणी एकच भगवंत आहे असं म्हटल्यानंतर पुढची जी त्याला स्थिती यायला पाहिजे, कर्मफलाचा त्याग व्हायला पाहिजे. म्हणून ध्यानापेक्षा कर्मफल त्याग हा श्रेष्ठ आहे असं त्यांनी म्हटलंय. आता कर्मफल त्याग देखील केव्हा संभवतो असं जर बघितलं तर जोपर्यंत देह मन बुद्धीकडून जी कर्म होत आहेत ती मी करतोय असा जोपर्यंत भाव असेल तोपर्यंत त्या कर्माचं फळ मला मिळालं पाहिजे असं त्याला वाटत असतं. परंतु जशी जशी तो साधना करायला लागतो, देहापासून अलिप्त व्हायला लागतो, आतल्या मीचा त्याला शोध लागायला लागतो आणि मी आत्माच आहे असा बोधावर येतो, तेव्हा दह देह मनबुद्धीकडून होणारी सर्वच्या सर्व कर्म जी आहेत ती कर्माशी माझा काहीही संबंध नाही, मी अकर्ता आहे, त्यामुळे त्या कर्माचा फळाचं भोक्तृत्व माझ्याकडे संभ संभवत नाही, म्हणजे कर्तृत्वही नाही, सर्व भोक्तृत्वही नाही, असा बोध जेव्हा होईल तेव्हाचा कर्मफल त्याग संभवतो, तोवर संभवत नाही.
म्हणून हा कर्मफलत्याग सोपा जरी वाटला तरी पूर्ण बोधावर गेल्याखेरीज हा कर्मफलत्याग होत नाही. म्हणून एका ठिकाणी त्यांनी म्हटलंय ज्ञानेश्वर महाराजांनी, कर्म जेथ दुरावे, कर्मच दूर होतं त्याच्यापासून, ते तर फलत्यागू संभवे. मग त्या ठिकाणी मी कर्म केलं, मी आता त्या फळाचा त्याग करणार आहे किंवा केलेलं कर्म मी ब्रह्मार्पण करणार आहे, असं काहीच राहत नाही. अत्यंत वेगळेपणाने ते कर्म होत राहतं आणि ह्या त्या कर्मापासून अतिशय अलिप्त राहतो. अशी ही जी स्थिती आहे, ही स्थिती जेव्हा प्राप्त होते त्या उदंड कर्म जरी हातून होत असली तरी त्याचा कुठलाही लेप लागत नाही, सहजच तो शांत असतो. आणि ही जी शांती आहे ही शांती इथं अभिप्रेत आहे. आणि ह्या शांतीनंच ते जे पुढची स्थिती म्हटलं आहे, सिद्धी ज्याला म्हटलेलं आहे, जी ती अवस्था आहे असं म्हटलं आहे, सायुज्य मुक्ती असं म्हटलं आहे, ती प्राप्त होण्यासाठी ही शांती आवश्यक आहे. अशा तऱ्हेनं सर्व सांगितल्यानंतर ह्याच्यावरती ज्ञानेश्वर महाराजांनी मात्र फारसं विवरण केलेलं दिसत नाही. त्यांनी अगदी थोडक्या ओव्यामध्ये ह्याच्यावरती हा विषय मांडलेला आहे. ते पहा काय म्हणतायत ते, अभ्यासाहून गहन पार्था मग ज्ञान. अभ्यासापेक्षा गहन हे मग ज्ञान आहे आणि ज्ञानापासून ध्यान विशेषिजे. अभ्यास केल्यानंतर काय प्राप्त होतं? आत्मज्ञान होतं. आणि आत्मज्ञानानंतर जे ध्यान आहे ते अखंड राहणारं, अखंड त्याच्या अनुसंधानात राहणारं, त्याच्यासाठी मुद्दाम काहीही प्रयत्न करावा लागत नाही, अशी ती स्थिती प्राप्त होते. आणि मग ही जी स्थिती जेव्हा प्राप्त होते तेव्हा मग कर्मफल त्यागू तो ध्यानापासून चांगू. कर्मफल त्याग जो सांगितलाय तो ध्यानापेक्षा देखील श्रेष्ठ सांगितलेला आहे. आणि त्यागाहून भोगू शांती सुखाचा, आणि कर्मफल त्यागानंतर शांती सुखाचा भोग, शांती अखंड पराम शांतीम ज्याला आपण म्हणतो की ओम शांती शांती शांती, ज्या शांतीच्या शोधात तो जीव असतो ती शांती त्याला प्राप्त होते. ऐसिया या वाटा इहीची पेणा सुभटा, शांतीचा माझी वटा ठाकीला जेणे. ह्या सगळ्या मार्गाने, ह्या राजमार्गाने तो जीव चालत राहील तर तो शांतीच्या मंदिरात सहजच येऊन राहील. आता त्याला तिथून ढळलं नाही किंवा आता त्याच्या शांतीला अशांती आली असंही संभवत नाही, अशी ही स्थिती प्राप्त होते. म्हणून समाधान शांती हवी असेल तर ही जी वाटचाल आहे ही करायला पाहिजे. प्रत्येक क्षण भगवंतासाठीच जगायला पाहिजे. आतला मी जो आहे त्यासाठी ती आतला मी जागृत व्हायला पाहिजे, बाहेरचा मी जो आहे तो नष्ट व्हायला पाहिजे, त्यासाठीची सगळी साधना सांगितलेली आहे. आणि म्हणून भगवंताचं सहज स्मरण करून हे जे समाधान शांती प्राप्त करून घ्यायचे आहे आणि नरदेहामध्ये कृतार्थता मिळवायची आहे. हरि ओम तत्सत. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत.
ॐ ॐ ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथा मा गृधः स्विद्धनम्. ॐ शांती शांती शांती.